कबनूर उरुसास उत्साहपूर्ण वातावरणात सुरुवात. हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक कबनूर ग्रामदैवत जंदिसो ब्राउन्सो दर्ग्याच्या उरसास उत्साहात सुरुवात झाली. बुधवारी रात्री देवाला पाणी घालणे, त्यानंतर गंधरात्रीचा कार्यक्रम संपन्न झाला.
सालाबादप्रमाणे कबनूरच्या उरसास मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. बुधवारी गंध लावण्याचा सोहळा पार पडला, तर शुक्रवारी पहाटे सरकारी गलेप घालण्यात आला. भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणारा दर्गा म्हणून याची ओळख आहे. दर्शनासाठी महाराष्ट्रासह कर्नाटक, गोवा, मध्य प्रदेश, गुजरात आदी राज्यातील भक्तगण येतात. देवाला पाच नारळाचे तोरण देण्याची पद्धत असून नवसाचे तोरण या ठिकाणी दिले जातात. त्यामुळे दर्ग्यात हजारो नारळांचा ढीग दिसत आहे. उरसाला भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली असून उरसाच्या पार्श्वभूमीवर नारळाची दुकाने, मिठाई स्टॉल, खेळण्याची दुकाने, पाळणे आदी दाखल झाले आहेत. त्यामुळे गावात भक्तिमय वातावरण पसरलं आहे. गुरुवारी माजी खासदार निवेदिता माने, माजी आमदार सुरेश हळवणकर यांनी दर्शन घेतले. उरूस समितीने नेटकं नियोजन केलं असून भाविकांचे त्यास सहकार्य लाभत आहे. तसेच उरसाच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला आहे. तसेच संपूर्ण उरसावर सीसीटीव्हीचा वॉच आहे. महानकार्य न्यूजसाठी टिपू सनदीसह अजित लटके, कबनूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.